मला पण फील घ्यायची होती थोड्या वेळामध्ये, मी पण बसणार आहे. जस्ट पोहोचलोय, पालखी मागे आहे. विकास मामा जा आता, मॅट बीट आणून दे बाबा आम्हाला, तेवढी तरी सेवा कर.
विक्रम राठोड.
विक्रम सिंग राठोड झिंता ता चिता चिता झिंता ता ता. बोल ना बाबा बोल, कचकरा कर खूप समजून जा पालखी.
याला नवीन लायनर घेतो आता पुढे गेल्यावर, त्याचे लायनर संपल्यात.
बरोबर का?
बरं.
ओम साईराम. साईमय सकाळ मंडळी, दिवस दुसरा आहे. उठलोय मस्तपैकी. उठलेलो कितीला माहिती आहे बाई? 2ला. 2 वाजता आंघोळ केली, 1 तास परत झोपलो, परत तयारी केली ना, आता चहा प्यायला आल्या. हे बघ, चहा कुठे गेला?
आहे आहे.
आहे चहाची सोय आहे ना मग. चहा कसा नाही भेटणार काही? चहा फुल वन साइड स्टॉक मध्ये लगे.
बिस्किट पण आहे.
चहा कुठे?
बिस्किट पण आहे.
सगळं साईराम चहा पिताना आपण बी जराशी, पण चहा पिल्यावर गडबड होत रे. पाहुणे थांबत ना आमचं. चहा घेतला की पाहुणे बोलतो चला.
कुठं?
पाहुणे लगेच पाहुणे येतात.
अरे एक नंबर चाय.
वन साईड दूध भाई, दूध. ए मी इथे चहाच घेता भाई. यान के भाई काला चहा.
ए, ये रे.
धन्यवाद हा बाबू तुम्हारे. बिस्किट घ्या घ्या, पुरा करा त्यांचा निकाल. बाब्या हे बघ क्रॅकजेट घे, आपल्याला चहा नेऊन ठेवता तिथं. बिस्किट घेऊन ये. काही सकाळी सकाळी चहा पिऊ आणि मग बघू कसा काय नाही रे बाला.
बरोबर.
क्रॅकजेट आण बाल्या दोन. कसं झोपले बिचारे, आम्हाला झोपा कशा नाही येत का माहीत.
तू बसला होता राहुल?
राहुल साईराम काय बोलता, कसं आहे?
बस.
ओके आहे का हालचाल?
नाही, ओके नाही, माझा थोडा पाय दुखायला लागला.
दुखायला लागला. इकडे बंटी भाई आपला काय बोलतो, मी बसतो आता.
बंटी भाई बोलतो मी बसतो.
हरली शर्यत. ये इकडे ये ना मला काय टेन्शन. ए ए ए ए या काय सीन केला गाव. ओम साईराम. सगळ्यांचा प्रवास सुखाचा हो. गाईस कसा असतं माहितीये का बाबू, इकडून चाल तर पण इकडून चालतंय. कसं असतं माहितीये का, रस्त्याच्या जाताना कायम पाया पडूनच निघतात प्रत्येक साई भक्त. कारण की त्याचा विशेष कारण असा असतो की पालखीचा प्रवास सुखाचा हो. हे सर्व रस्त्याला पाया पडून मागतात, ते सर्व सुखरूप आपल्या जागेवरती पोहोचतात. निशाणीवरती आहे आता चालू असते असते. इकडे सावकाश द्यायला आज, कारण की आता पहिला आपला जो स्पॉट आहे ना थांबाचा चहा प्यायला परत, तो जरा लयच लांब आहे बाई. तिथं गेल्यानंतर आपण जरा वॉशरूम वगैरे करू, करावंच लागेल, कारण की एवढ्या लवकर सवय नाही. हो 4 वाजले, 4ला 4, आता बी 4 वाजले. किती वाजले बाबा? 4 वाजले आहेत न निघले पालखी. कारण की लवकर डिस्टन्स कव्हर करतो ना, मग नंतर आराम करायला जाम भारी वाटतो, कारण की ऊन नाही भेटत. हे एक बेस्ट आहे पालखीमध्ये आपल्या. चला गाईस पोचलो आहे आता आम्ही. लिटरली ना 2 तास चाललो भाई. हे बघा, दिसतं का? 4ला निघालेलो, फक्त 5 मिनिटा कमी आहेत.
2 तास झाले चालू.
साप सायटी रे सायटी.
हा, 2 तास.
भाई तुम्हाला असं वाटत असेल मला थकवा नाही आहे, पण तुम्हाला काय सांगू, माझी रस्त्याने येता येता हालना झालती. बास बरं इथं थांबू. रट्ट्या व्हायने आपल्या गाबोला सोडल्या बऱ्याच, कचा कच कचा कच रट्ट्या व्हायला काही जमला नाही साप. आणि गणित गाबोल्या सोडल्या. सत्य अरे बा, लाईट बी आहे. अक्षय साईराम काय बोलता बघा, टॉपला आल्या भाई. साधा कामच नाही भाई.
आपलं काम साधा नाही.
कलाकार दिसते, क्वालिटी नाही आली.
हा.
हा बरोबर आहे. चला काय तिथं आता झोपता जरासा. ओ जेडी साईराम, हा बिस्किट आणल्या आणि का मजा केले तुम्ही बी जरा मागे पुढे आहेत लोक, त्यांचा बी विचार करायला पाहिजे जरा. असे कसे तुम्ही सिनियर?
यायला पहिले ना बसा सगळ्यांच्या.
बरोबर आहे विषय का. रट्ट्या भाई बघ आपला कसा वन साईड नडला रस्त्यात, नुसते गोळ्या मारीतच असे. हो ना आनंदा. काय तुमचा भाऊ वन साईड नडतो हा बाबा, नडतोय एकदम टॉप मध्ये चालतो मी. काय सांगू तुम्हाला, आता नाश्ता ठिकाणी चाललो नाश्ता करायला. आज चटणी भाकर भेटणार आहे एक नंबर. 2 तरी लगरू. रोहित आता 4 ला करणार आहे, मला सांगलं त्यांनी. वन साईड नडणार का रे भाऊ, नडणार का? मग घासून पडणार. रटेश तू काय करणार? हा भेटेल कसं भेटेल ना, घ्यावा लागेल तो जाऊन, फुकाट नाही भेटणार तुला. नितीन भाई कुठे झाला? संदेश भाईच्या जवळ गेले. चला जाऊ, चला काहीतरी कॉमेडी विषय करायला लागेल ना काही. चला नाश्ता बघा काय आहे, मस्त भाकरी ना 2 चटण्या आहेत, एकदम टेस्टी चटण्या असतात ना या. इकडे आई चालू केले तसं काम. भावा कसा लागतं? जबरदस्त का? संदेश बोल बाबा, काय कसा लागतं? काय आवाज नाही दिसत. कडक ना काय? मी पण खातो, बघू कसा बसलोय बघा निवांत एकदम खाली चिल मध्ये फील.
याला की याला बघा
काहीच आनंद दादा आमचा असं शांत प्रकारे बघा मसाज घेते.
इकडे.
मला पण फील घ्यायची आहे थोड्या वेळामध्ये, मी पण बसणार आहे. जस्ट पोस्ट आहे, पालखी मागे आहे. विकास मामा जा आता मॅट बीट आणून दे बाबा आम्हाला, तेवढी तरी सेवा कर. त्याच्यावर काम कर बाबा. चल मी बी येता लागला, भारी वाटतं गाईज, मी बी बसतो.
एकदम भारी वाटतं. आम्हाला भारी वाटून घ्यायचा आनंद थांब ना.
रोहिता तुझी क्वालिटी काय कमी होत चालली?
10-10 मिनिटं लाईन लावा मागे. हो, क्वालिटी होतीच का बा?
मान्य करता हो क्वालिटी नाही मग.
पहिल्यापासून लॅमिनेशन आहे. याला आपलं विक्रम राठोड.
विक्रम विक्रम सिंग राठोड झिंता ता चिता चिता झिंता ता ता.
क्वालिटी काय बोलतो कमी होत चालली.
बोल ना बाबा बोल, कचकरा कर खूप.
खाताला पण नाही का तुला?
गाईज आतरून टाकलं माग.
आता गरम शेकवतो.
आता जेवाचा नंतर बघू, डायरेक्ट झोपी.
किरण दमले.
किरणदा काय बोलतोय, जा जरा आपली मॅट बीट दे बाबा.
आज जाम पाय दुखतात.
अरे
लय भरपूर चाललो मी सकाळीपासून.
लय भरपूर चालले. गाई साखरपुड्याला या भावाचे आमंत्रण करू करशील ना भाऊ?
मग सर्व
येऊन दे 10,000 फॉलोअर्स होतील आता.
टाकू नको, कट करून टाक, तुला पहिले सांगतो.
हे बघ मी कटबीट करीत नाही, पहिले सांगते.
कट करून
एकदा बंटी भाई बघ आपला कसं झोपले ते कोणाले विचारा, साप सोळबाटले ना म्हणून विचारा, ते जरा समजून जा पालखी.
याला नवीन लाईनर घेतो आता पुढे गेल्यावर, त्याचे लाईनर संपल्यात.
काय कसा पदयात्रेनं माहितीये काय तो त्रास असत चालणाऱ्यांना. आता इथे थांबा. सोमनाथ ठाकरे काय बोलता?
सोमनाथ ठाकरेचा हा दुसरा वर्ष आहे.
दादा मी बोललो ना, लोकांना माहिती पाहिजे ना सगळं नाव कर.
गेल्या वर्षी त्यांची गडबड झालेली, पण या वर्षी फुल प्लॅनिंग मध्ये आहेत ते सध्या.
वन साइड नडतात आहे
पुस्तक नवरा मेले तशी
नाही ना.
तुझा
सोमनाथ भाई कपडा घालतो का आता? डेंजरस काम. आता अंगावर झाले का? मग सकाळी नाही का धावला? पाणी नव्हता, पाणी नव्हतं.
आमचे सोमनाथ दादा ठाकरे यांचा हा दुसरा वर्ष आहे. गेल्या वर्षी थोडीशी त्यांची गडबड झाली होती, पण त्याच्यात काही सुधारणा केलेली आहे.
दुसरा विषय आहे. नक्कीच नक्कीच 100% सुधारणा केलेली आहे. साबण त्यांचे आणलेले डेटॉल जंतू मारणे.
तसेच ते खोनीगावचे क्रिश, ते क्रिश त्यांची घ्या.
क्रिश या. ए तू कुठे चालले तिकडे झोपायला नाही निघला. ए आनंदा बस झाला गे काय थांबा, मशाल घ्यायची आपल्याला. ए साईरामाने टॅटू पण किती काढले वन साइड.
साक्षी, साक्षी कोण आहे हो तुमची? लग्न पण झालं तुमचं? लग्नाची पत्रिका बरोबर आहे आपली मा.
लग्नाला गेलतो ना आलतो.
वन साइड किती टॅटू काढले? थांबा, मागे बिगे आहे का काय? मागे पण आहे.
मागे पण आहे.
मग आई नाव आहे ना पुरं आदेप बी असे कुठे प्रायव्हेट टॅटू पाया बिया पण असू शकता. साईराम किती टॅटू टोटल?
नाही गल्ली.
हा खाली गालावर पडते खाली. डेंजर आहे. आनंदा उठ ना, तू बी बस झाला ना बाबा.
अरे बाबा चांगला वाटतो म्हणून बसलोय जरा थांबणार आहे.
चांगला आम्हाला चांगला वाटत ना जरा.
10 मिनिटाचाच आहे तो. नाही, आम्ही 20 मिनिटं डबल चार्ज केले. थांब रे ना.
आनंदा आनंदा नको ना माझ्या 10 मिनिटातच भाऊ बाबा.
5 मिनिटं थांबा. सगळ्यांना झाली पाहिजे.
नको करू 5 मिनिटं असलं 5 मिनिटं यार बाबा.
मला
हा
खाली होतो खाली.
गल्ली वाली जुमारे काय बोलतो? कोमाडले होते पामले वाटत
मी पण आता
गेले तू पामले
बाबा. वन साइड पुरा आहो सगळ्यांच्या मी.
मारीन सापटी.
तुम्हाला का साधा वाटलं?
खुर्ची उचलली तरी उठणार ना आता.
ओ लाटणार ना कुठची पारे मी बी बाई ना. बरोबर आहे मामा, मला बसच एकदा.
मला पण नाही का एकदा
ए आलो रे एकदा दे. अरे 2 मिनिटं पाहिजे ना त्याला, मला बी पाहिजे हा बाई.
पाय पण नाही बसत.
पाय नाही धरणार आहे, धरणारच नाही ती.
पाय.
हे की नाही?
हो कल टाक
अरे तू दोन्ही पाय एके जण टाक ना. शरद भाई, दोन्ही पाय एके जण टाक ना, पण एक पाय दुसरा कोणता तरी होईल त्या.
काय
अरे पाय याला होत नाही काय?
अरे यावं ना पाय.
पिल्ल पाय दोन्ही काही दाबलं चला गोला बाहेर काय निचकीला. एक नंबर. दुसरी बी किती लाव मी जास्त
हा मग याच होती मिनिट.
एकदम टॉप लेवलची काम आहे. जय साईराम ना घ्या काय आता यो गाईस दुसऱ्यांना उठवतो म्हणून यो याला का, बाकी काय नाही.
हे बघ, मी उद्या ए माझा आतरून ना वेगळा टाका.
गाईस तर आता दुपारच्या वस्तूला निघले आम्ही. ताक प्यायला घेतल्यात पहिले तर नवीन जरा टीका आज बाबाच्या इथला लावले, कसं वाटतं. आणि रोहित दानी आत्ताच रिअलिटी चांगले, त्याचा तिसरा माझा आठवा ताक कमी नाही पित आम्ही. याचा खरा माझा खोटा काय ते आठ पिणार नाही. तू ताक नाही का पीस? चला मग बंटी साईराम काय चालता का नाही आता का बस आपल्या टी शर्ट समजलं कोण बी घेऊ शकतो. 38चा एक, 38चा एक, फक्त एकच 38चा कोण बी घेऊ शकतं, कधी काही होऊ शकतं.
तुझी आहे की?
ही मूर्ती बघा गाईस कसली छान वाटतं ना. मंडळी तर आता आरतीच्या ठिकाणी पोहोचलो आहे. फार सकाळपाशी हात धुरला. ओम साईराम. सकाळपासून चाललो दुपारी असं एक फक्त एक घेतला तो ताक, 3 ताक पिलं. आता बी कोकम सरबत आहे, साध्या क्वालिटीचं नाही. हे बघ कोकम यो मागतोय पण याला काही दिलं नाही. यो यो चिकना माल मागतोय पण त्याला दिला नाही मी. हे बघ कसा कोकम. आता इथं आरती घेऊ, जायचं का आरती घ्यायला आपण बी?
काय का?
नितीन भाई आता मस्त पैकी आरती बघू कसा काय आहे. आरतीचा जरा व्हिडिओ घेतो. हा आज त्याचा कार्यक्रम फिक्स आहे. आणि मग काय इथून वस्ती आले किती 7-8 किलोमीटर आहे वाटतं, म्हणजे वाट लागणार आहे ना. पोस्ट टाकली मालीने वाटतं.
आमची गरिबांची
गाईज रोहित मालीला फॉलो करा आपल्या रोहित माली
नका नका, आम्ही सेलिब्रिटी ना हो.
सेलिब्रेट.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंडुराची, कंठी शोवे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल.
गाईस तर 7:30 वाजल्यात, 1.5 तास झाला कचकचीत चालतोय बा, पालखी समोरच आहे. ज्यांना वाटतं ना साईवारी फक्त एक मजा असं नाचतात पालखी घेतात, पण तशी गोष्ट नसते. लाईफ स्ट्रगल असतं भाई. फक्त मनातली श्रद्धा असली पाहिजे मनात, मग बरोबर चालतं माणूस. पण बाकी ज्यांना असं वाटायचं तर फक्त एन्जॉयमेंट साठी जाव नका याव असं काय असेल तर एन्जॉय करता करता ना भुका होल पायाचा. श्रद्धा असेल तर यावा मग ठीक आहे.
आता बघा 7:30 वाजले तरी आम्ही चालतोय. 8 वाजतील म्हणा असतं पोटाला, 8 8:30 अशी कंडिशन आली ना आली चालले. असं जागेवर इथं बी झोपल मी, जेवायला बी नको मला. पण काय नाही, जाऊ करू उद्या तर घाट आहे घसारा बाई. काय साईराम व्हिडिओ काढता काय व्हायरल करायचा फुकट म्हणा. चला गाईस फायनली पोहोचलोय. बोलो जय बाप्पा की, बोलते चालले जय बाप्पा की.
लय डेंजर हालत झाली.
गाईस कसा पोहोचलो ना आता लई सुख. रोहित मागेला इथं बोललो बरं फोन केला भाई कुठे, बोलतो तुझ्या मागे जाव, पण उद्या मला बोलतो बिलकुल फोर्स नको करू, बोलतो चाला. रोहित मालीचा विकेट पडला आहे वाटतं, बसल गाडी. आता काय आपण तर पोहोचलोय, बघू इथे जेवण खावण थोडाफार खिचाई करू कोणची तरी, कारण की त्याशिवाय मजा नाही. ॲक्च्युली रासच चाललो खरा तर फुल ना दोन दोन रास आहे. बघा किती वाजले, 2.5 तास झाले, प्रॉपर 2.5 तास. सो चला पालखी इथे होल्ट आहे आपला हातचा, बघू कसा काय जागा बिगा. आता बॅगा उचलायला लागतील. ए बाकी काय सोमनाथ ठाकरे बघा आपला कसा वन साइड आलेला आहे.
त्याला विचार नाही तरी.
ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग चालायला
साखरपुड्याला गेलता तो आज.
कुठे खर्डीला लोक होतात साखरपुड्याला गेलता, कॉलेजला गेलता म्हणून बोललो तुला.
टाकीन होतो.
पण यो ब्रँड आहे का काही अख्खा रेमंडचा घातलाय, पण यांना कुठे माहिती, यांना वाटतं ते मजा
थांबा, त्याला फोन आले आता, जरा गप जरा.
ना. काय बोलतो नाना?
काय बोलत?
हा वर्षा वक्त शेठ निन्ने काय बोलतोय?
मी काही
उद्या एक घरी, उद्या एक जण रिटायर होण.
कोलबी आले चाललाय ना.
काय याच्या शिरा दिसायला लागले नाही काय
नाही दिसत ना रे, नको दाखवू.
गेलं ते मग चालत्या.
ए सोमनाथ ठाकरे का बोलतो बघ एकदा.
सोनू ठाकरे काय बोलता?
हाँ ठीक है, दलिस का ATM ले लो ना.
थांब, लोडाच्या कर्नरी फोन केले.
तुझ्या बारा लक्ष आहे.
ठीक है ठीक है, मैं देखता हूँ, चलो.
देखो देखो
ते तो बघ ते.
गाईस फ्रेश झालो आणि जेवायला बसलो डायरेक्ट. भाकरी आहे इकडे, भेंड्याची भाजी मस्त मसाला मार्के, एक आहे मटकी आणि यो मोतीचूर कोणी ते बंटीने अर्धा घेतला माझ्यातला आणि नानाने जांभूल आणले. मस्तपैकी जेवतो आता मी. यो बघ कसा ए बाकी तुझा कलर उतरला भाई, शपथ उतरला मजा. चला काय जेवून दे, बघू मग काय आहे त्या. कोकम, ए कोकम रोजच असतं रे यांच्या जेवणात. कोकम, कोकमचा मारा आहेच बघ ना, बघ काय प्रत्येक जेवणात कोकम असतं. बोला कोकम या गाईस घ्या, हा घ्या, चला बाय. मला काय झोपच येत नाही लवकर, कारण की सवयीचा परिणाम नाही. इकडे कसं आपल्याला घरची सवय, फॅन AC आणि इथे फॅन पण नाही. आणि म्हणजे इकडे जाम थंडी असायची रे, यावर्षी थंडीच नाही, पुरा वाट लागली. जसं मच्छर चावतात, झोपू तरी कसं अंगावर घेतली की जाम गरम होतं, कारण की थंडीच्या मुळे. बघा चादर आपली घरची ती AC मधली चादर आणली जाडवाली, बरं चला थंडी वाजली इथे, पण इथे वेगळाच फरक आहे. इकडे आता ते पोरा बघा कशी झोपले नाही बघ, आहे सूद आहे याला, याला सूद आहे. मोबाईल बघ, मोबाईल याला काय करशील ना, काय ठेवशील या पोरांमुळे. सो मालिश करायला कोणाला तरी बोलवावंच लागेल. मी पाय जाम दुखतो माझा, तलवं घसलं ना बरोबर होईल. चला साईराम गाईज, गुड नाईट. उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, उद्या सुद्धा ब्लॉग येईलच, उद्याचा सुद्धा ब्लॉग येईल. म्हणजे उद्या म्हणजे उद्या नाही येणार, कसं माहिती आहे का, आपलं काम लेट आहे. यो पडला का 2 दिवसां 3 दिवसां, पण काय माहिती आहे का आता मला विचार पडला त्यात, काय बोलू आता, जाऊन दे. चला बाय बाय, जय बाबा की.